सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर असं वारं चालू आहे, ऊन पाऊस आबाळ येतंय, असं सगळं वातावरण चालू आहे. आज आमचं चालू आहे घेवड्याचं फाउंडेशन. इकडे झालेला आहे आमचा स्वयंपाक. आत्यानी भाकरी चपाती आणि इकडे शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत मस्तपैकी छान असे. इकडे डाळीची आमटी बनवलेली आहे, बटाटा चिरून ठेवलेला आहे खिचडी बनवण्यासाठी. असं सगळं झालेला आहे स्वयंपाक. आमचा राहिला थोडासा घेवडा खुरपायचा, ते जाणार आहे आम्ही आत्ता. आत्ताच ह्यांना पाणी सगळं खायला ठेवलेलं आहे आणि पाला टाकलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी आमची कोरफड केवढी छान अशी मोठी झालेली आहे. मोगऱ्याला पण छान अशी फुलं लागलेली आहेत. मी फांदी लावली ती आणून, ही केवढ्या कळ्या लागल्या आहेत, फुलं लागलेली आहेत. आणि इकडे आहे कोरफड. तर चला म्हटलं कोरफडीचा काहीतरी उपयोग करावा. आणि ही आहे आमच्या गणेशची छोटीशी बाग. अरे बापरे, इथे उडीद लावलेला आहे. इकडे घेवडा, घेवड्याचा असं फाउंडेशन त्या टाईप सगळं केलेलं आहे. आणि तिकडे छान असं ह्यांच्या आत्याने त्यांना झाड दिलं होतं पेरूचं, ते लावलेलं आहे गणेशनी. इकडे बरंचसं काय काय लावलेलं आहे, ते उगवलं आहे. ही आहे आमच्या गणेशची छोटीशी शेती. तर ही कोरफड आहे, मी आता ह्याला कापून घेणार आहे आणि लावणार आहे केसांना. तर असं छान म्हटलं चला कोरफडीचा उपयोग करावा आणि केसांना लावे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही काय उपयोग करता कोरफडीचा तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.